आपण the mummy चित्रपट पाहिलाय. The mummy चित्रपटामध्ये एक मम्मी ती बाहेर येते आणि ती सगळ्यांना नंतर नष्ट करत या पृथ्वीचा विनाश करत निघते, अशा पद्धतीचे कथानक असलेले ते पिक्चर आपण लहानपणी पाहिलेले आहेत, आपण ते पाहत मोठे झालोय. पण तुम्हाला जर मी हे सांगितलं की maharashtra मध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या अडीच ते तीन हजार वर्ष जुन्या ममीज पाहायला मिळतील तुम्हाला, तर तुम्हाला काय वाटेल? किंवा जर तुम्हाला मी असं सांगितलं की या पुणे शहरामध्येच maharashtra मध्ये असणाऱ्या अडीच ते तीन हजार वर्ष जुन्या ममीज आपण सहजपणे पाहू शकतो, हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला काय वाटेल? पण ही खरी गोष्ट आहे की maharashtra मध्ये सुद्धा ज्या प्रकारे इजिप्तमध्ये या ममीजना दफन करण्याची पद्धत होती, अगदी तशाच प्रकारची पद्धत याही maharashtra त होती. आणि त्याचा सर्वात मोठा पुरावा पुण्यापासून अवघ्या सत्तर किलोमीटरवर पुरातत्वशास्त्रज्ञांना सापडला. ते गाव कोणतं, तिथं कुठल्या प्रकारच्या मम्मी सापडल्या, कुठल्या कालखंडामधल्या मम्मी सापडल्या, याच्याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करून घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि जिंदगी वसूलच्या पुरापर्यटन सिरीजमध्ये इनामगाव शहराविषयी आणि इनामगावमध्ये सापडलेल्या ममीज विषयीची माहिती आजच्या व्हिडिओमधून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. पुण्यापासून अवघ्या सत्तर किलोमीटरवर असलेलं एक गाव इनामगाव. आज हे इनामगाव जरी त्याच्या वेगळ्या गोष्टीसाठी, वेगळ्या जिओग्राफिकल लोकेशनसाठी प्रसिद्ध असलं तरी सुद्धा या इनामगावमध्ये जवळजवळ एकोणीसशे अडुसष्ट साली एक पुरातत्वशास्त्रज्ञ जाऊन पोहोचले. त्यांचं नाव मधुकर केशव ढवळीकर. आणि या ढवळीकर सरांना या इनामगावच्या बाहेर असणाऱ्या एका गडीमध्ये एक विशिष्ट पांढऱ्या राखेचा थर असल्याचं सापडलं. आणि त्या थराच्या टेकड्याच टेकड्या तिथं खूप मोठ्या प्रदेशामध्ये, खूप मोठ्या भागामध्ये पसरत गेलेल्या होत्या. आणि अचा अचानकपणे अकस्मातपणे ढवळीकर सरांना शोध लागला एका प्राचीन संस्कृतीचा. ज्या प्रकारे हरप्पा, मोहनजोदडो ज्याला आपण आज सिंधू संस्कृती म्हणतो किंवा हडप्पा संस्कृती म्हणतो, अगदी त्याच प्रकारे या maharashtra मध्येही अनेक प्राचीन काळामध्ये संस्कृती नांदत होत्या. त्यातलीच एक संस्कृती म्हणजे जोर्वे संस्कृती. आणि या जोर्वे संस्कृतीमध्ये असणारं अतिशय मोठ्या शहरांपैकी एक इनामगाव. या इनामगावचा जर आपण विचार केला तर या इनामगावमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उत्खनन करण्यात आलं. आपले गुरु डॉक्टर एच डी सांकलिया, ज्यांना आपण भारतीय पुरातत्वविद्येचे जनक म्हणून ओळखतो, फादर ऑफ इंडियन Archaeology म्हणून ज्यांची ओळख आहे, त्यांना एखादं तरी प्रागैतिहासिक खेडं पाहायचं होतं आणि आपल्या गुरुची इच्छा अचानकपणे ढवळीकर सरांच्या हातून पूर्ण झाली. त्यांनाही इनामगाव सापडलं. इनामगावची ती प्रचंड मोठी साईट सापडली. बाजूने कुकडी नदी वाहते आणि या कुकडी नदीच्याच किनाऱ्यावर असणारं हे इनामगाव, तिथं उत्खनन करण्यात आलं आणि या उत्खननामध्ये अनेक गोष्टी समोर आल्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे या इनामगावमध्ये असणारी घरं.
चार चार पाच पाच बेडरूम्स किंवा पाच ते सहा खोल्यांची गोलाकार आकाराची ही घरं या उत्खननाच्या माध्यमातून उघडकीस आली. या घरांचा जो पाया आहे तो पाया मातीने लिंपून व्यवस्थितपणे समतल करून घेण्यात आलेला होता. ती जागा त्या पद्धतीने साफ करून घेण्यात आलेली होती आणि तशाच पद्धतीचं ते जमिनीचं स्ट्रक्चर, त्या घराचा पाया उत्खननाच्या माध्यमातून उघडकीस आला. ही घरं चार पाच किंबहुना सहा सहा खोल्यांची सुद्धा असल्याची आपल्याला आढळतात. या घराला भिंती ह्या मातीच्या किंवा कुडाच्या असाव्यात आणि त्याच्यावरचं जे छप्पर आहे ते कोनाकृती, ज्याला आपण कोनिकल म्हणतो, अशा पद्धतीचं असावं, अशा प्रकारचा अंदाज या पुरातत्वशास्त्रज्ञांनी मांडलेला आहे. मुळात प्रागैतिहासिक कालखंडामध्ये इनामगावच्या जर काळाचा आपण विचार केला तर तो कालखंड जातो इसवी सन पूर्व एक हजार ते दीड हजार वर्ष आणि या कालखंडामध्ये लिखित स्वरूपाचे कोणतेही पुरावे आज अस्तित्वात नाही आहेत. त्यामुळे पुरातत्व संशोधकांनी किंवा पुरातत्व शास्त्रज्ञांनी मांडलेले अंदाजच आज आपल्याला खरे मानावे लागतात आणि तसं सर्वमान्य आहे. यासोबत तिथं आणखीन बऱ्याचशा गोष्टी उजेडास आल्या, जसं की तत्कालीन काळामध्ये या इनामगावमध्ये राहणारे जो शेतकरी आहे तो शेतीसोबतच मासेमारीसारखा किंवा पशुपालनासारखाही व्यवसाय करत असे. तो बीड्स किंवा मणी तयार करत असे. मासेमारीसाठी बाजूने जी नदी वाहतीये त्या नदीवर बांध घालून त्याचा काहीसा प्रवाह आपल्याला हव्या किंवा सोयीस्कर वाटाव्या अशा पद्धतीने त्यांनी वळवला होता आणि त्याच्यामध्येच त्या छोट्याशा डबक्यामध्ये ते मासेमारी करायचे. आपल्याला त्याच ठिकाणी पीठ म्हणजे एक खड्डा सापडलाय, ज्या खड्ड्यामध्ये त्यांनी खाल्लेल्या किंवा त्यांच्या खाण्यामध्ये आलेल्या प्राण्यांची हाडं भाजून त्या खाण्यात आलेल्या प्राण्यांची हाडं त्यांनी त्या पीठमध्ये किंवा त्या खड्ड्यामध्ये एकत्रितपणे तो सगळा कचरा टाकलेला असतो. आणि त्या पीठला ज्यावेळेस आपण उत्खननाच्या स्वरूपामध्ये उत्खनन करतो किंवा त्याला उघडतो त्यावेळेस त्या पीठमध्ये जी हाडं सापडतात त्या हाडांवर बचरिंग मार्क्स असतात, म्हणजे कापले गेलेल्याचे किंवा ते प्राण्यांना मारल्याचे आपल्याला त्याचे चाकूसुरीचे जे काही निशाण आहेत ते मार्क्स आपल्याला त्या हाडांवर मिळतात. जर एखादा प्राणी भाजून खाल्ला असेल तर त्या भाजलेल्या प्राण्याचे सुद्धा हाडांवर आपल्याला अवशेष किंवा तशा प्रकारचे मार्किंग्स पाहायला मिळतात. याच्या माध्यमातून तत्कालीन काळामध्ये maharashtra त राहणारी लोक काय खात होती याची माहिती आपल्याला समजून येते. याचा जर आपण विचार केला तर तत्कालीन काळामधली जी लोक आहेत ते शेळ्या, मेंढ्या, त्याचसोबत गाईसारखे किंवा म्हशीसारखे प्राणी सुद्धा खात असावेत हे आपल्याला सहजपणे लक्षात येतं. यासोबतच त्या गावाची जर आपण रचना बघितली तर गावाच्या मध्यभागी त्या गावाच्या प्रमुखाचं घर असण्याची शक्यता आहे आणि त्याच्याच बाजूनी बाकीची वस्ती पूर्णपणे बसलेली होती. या गावामधली जी लोकं राहत होती ते लोक मेल्यानंतर त्यांना कुठल्याही पद्धतीने जाळण्याच्या ऐवजी त्यांना दफन करण्यात यायचं आणि या इनामगावमध्ये शेकडो दफनं उत्खननाच्या स्वरूपामधून उघडकीस आलेली आहेत.
या दफनांचा जर विचार केला तर जो व्यक्ती मृत्युमुखी पडायचा त्याचे घोट्यापासून खालचे पाय कापण्यात यायचे आणि त्याचे पाय कापून त्याला पुरण्यात यायचं आणि त्याला पुरत असताना त्याचं डोकं उत्तरेकडे आणि पाय दक्षिणेकडे पुरण्यात, अशा स्वरूपामध्ये त्याला पुरण्यात यायचं. याच्या मागं कारण काय असावं याच्याविषयी अंदाज दोन अंदाज व्यक्त करण्यात आलेले आहेत. त्यातलं पहिला अंदाज असा आहे की जो व्यक्ती मेलाय तो परत चालून पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामध्ये येऊ नये किंवा मृत व्यक्ती जिवंत होऊन परत येऊ नये याच्यासाठी त्याचे पाय घोट्यापासून खालून कापण्यात येत असत. याच्या मागे असणारा दुसरा अंदाज असा आहे की आपला पूर्वज किंवा आपल्या घरामधला मेलेला व्यक्ती हा आपल्याला सोडून इतरत्र कुठेही जाऊ नये म्हणून त्याचे पाय घोट्यापासून कापून त्याला पुरण्यात येत असत. आणि त्यांची जी काही दफनं आहेत ही दफनं त्यांच्या घराच्या अंगणामध्येच करण्यात येत होती. ती दफन करण्यासाठी त्यांनी वेगळी कुठलीही जमीन घेतलेली नव्हती. एकाच ठिकाणी घराच्या समोरच्या अंगणामध्ये दोन दोन तीन तीन लेअरमध्ये केलेली दफन सुद्धा उघडकीस आलेली. याच्यासोबत आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये लहान मुलांचे काही अर्भक किंवा दफन सुद्धा सापडलेली आहेत. जर एखादं लहान मूल आजाराने मेलं तर त्याला दोन मडक्यांमध्ये, जस ज्या प्रकारे आईच्या गर्भामध्ये ते मूल असतं अगदी त्याच प्रकारे दोन मडक्यांमध्ये मडकी सील पॅक करून त्या लहान मुलाला पुरण्यात येत असे. त्यातलं जे छोटं मडकं असतं त्या मडक्यामध्ये त्याचं डोकं ठेवण्यात येत असे आणि उर्वरित शरीर मोठ्या मातीपासून तयार केलेल्या मडक्यामध्ये ठेवण्यात येत असत. आणि हे मडके उलटे करून एकमेकांकडे तोंड लावून त्या मडक्यांना चिटकून ठेवण्यात येत असे आणि ते जमिनीमध्ये उत्तर दक्षिण दिशेकडे पुरण्यात येत असे. काही प्रमाणामध्ये या लहान मुलांच्या टाळूचा आकार हा मोठा असल्याचं अभ्यासकांना आढळलं आणि त्याच्यावरून त्यांना हे कळलं की ही जी लहान मुलं आहेत, लहान अर्भकांची जी काही दफन त्यांना सापडलेली आहेत त्यांना मलेरिया नावाचा एखादा रोग त्यावेळेस झालेला असावा, त्याच्यामुळे त्यांचा टाळू हा त्यांच्या शरीरापेक्षा मोठा झालेला असण्याची शक्यता आहे. म्हणजेच एक दफन आपल्याला किती गोष्टींविषयी माहिती देऊ शकतं. या दफनांसोबतच आपल्याला अनेक प्रकारच्या ग्रेव गुड्स सापडलेल्या आहेत. ग्रेव गुड्स म्हणजे एखाद्या मृत व्यक्तीसोबत त्याला आवडीच्या किंवा त्याच्या गरजेच्या, त्याला गरज वाटणाऱ्या वस्तूंना पुरण्यात येत असे. आपण the mummy चित्रपट पाहिलाय. The mummy चित्रपटामध्ये अनेक सोन्यापासून तयार केलेल्या वस्तू त्या मम्मीसोबत ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी त्या प्रकारे या इनामगावला सुद्धा जी कुणी व्यक्ती मेली त्याचं दफन करण्यात आलं, त्याच्यासोबत एका वाडग्यामध्ये पाणी, एका वाडग्यामध्ये काहीसं अन्न, त्याच्यासोबत एक नाव, त्यासोबत त्याला आवडणाऱ्या काही वस्तू सुद्धा पुरण्यात येत असत. हुन नावाचे एक शासनकर्ते, राज्यकर्ते या भारतावर काही काळ आक्रमण करून गेलेले. या हुनांची सुद्धा एक विशिष्ट पद्धत होती. ज्यावेळेस त्यांचा मृत्यू व्हायचा त्यावेळेस ग्रेवगुड म्हणून त्यांच्यासोबत त्यांच्या बेस्ट बेस्ट फ्रेंडला किंवा त्यांच्या जिगरी दोस्ताला मारून पुरण्यात यायचं. अशा पद्धतीचे उल्लेख सुद्धा आपल्याला इतिहासामध्ये आढळतात. हे ग्रेवगुड किंवा या प्रकारचं खाद्य किंवा पाणी या मृत शरीरासोबत का पुरण्यात येत असे, तर मृत्यूनंतरचा त्यांचा प्रवास हा सुखकर व्हावा, या प्रवासामध्ये त्यांना कुठल्याही गोष्टीची अडचण येऊ नये याच्यासाठी पुरेसं पाणी, पुरेसं जेवण, त्यासोबत काही शस्त्र, त्यांच्या आवडीच्या वस्तू, त्यांचं मन रिझवण्यासाठी त्यांना लागणाऱ्या वस्तू आणि होडी अशा प्रकारच्या कितीतरी गोष्टी या दफनासोबत पुरण्यात येत असत.
ही जी इनामगावला दफन झाली, दफन उत्खननाच्या स्वरूपामधून उघडकीस आली, त्यापैकी काही दफनं आज आपल्याला पुण्याच्या Deccan College Post Graduate and Research इन्स्टिट्यूटच्या department of Archaeology मध्ये जे संग्रहालय आहे त्या संग्रहालयामध्ये ठेवल्याचं पाहायला मिळतं. त्यामध्येही जे सापळे तिथं ठेवलेले आहेत त्यांचे पाय घोट्यापासून खालून कापल्याचंही आपल्याला लक्षात येतं. हे इनामगाव जोर्वे संस्कृतीमधलं एक महत्त्वाचं शहर होतं. जोर्वे म्हणजेच आजच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये किंवा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रवरा नदीच्या किनाऱ्यावर असणारं एक छोटंसं गाव. या जोर्वे गावामध्ये सर्वात पहिल्यांदा या संस्कृतीचा शोध लागला म्हणून या संस्कृतीला जोर्वे संस्कृती असं नाव देण्यात आलं. या संस्कृतीशी निगडीत असणारं आणखीन एक गाव म्हणजे दायमाबाद, नगर जिल्ह्यामधलंच. आणि या दायमाबादमध्ये सुद्धा अशा प्रकारची दफनं आढळली. जवळजवळ इसवी सन पूर्व दीड हजार ते दोन हजार वर्षाआधी त्या दायमाबादमध्ये वस्ती झाली होती आणि त्याच्यानंतर कधीही त्या दायमाबादमध्ये आज तागायत वस्ती झालेली नाही. maharashtra मधले जे आद्य शेतकरी आहेत, maharashtra मध्ये जो सुरुवातीचा शेतीचा अटेम्प्ट झालाय त्या आद्य शेतकऱ्यांची ही वस्तीस्थान आहे. यांनी शेती केली, यांनी पशुपालन केलं, यांनी मासेमारी केली, यांनी वेगवेगळ्या प्रकारचे बीड्स म्हणजे मणी तयार केले. याच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचा उदरनिर्वाह केला. आजच्या काळामध्ये इनामगावमध्ये आपल्याला कुठल्याही स्वरूपामध्ये बैलापासून शेती करणारे शेतकरी आढळून येत नाही. त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये बैलांचं पोषण आणि संगोपन या इनामगाव शहरामध्ये होत होतं, याचे पुरावे उत्खननाच्या माध्यमातून उघडकीस आले. आजही इनामगाव इथे राहणारे लोक ज्या प्रकारचं अन्न खातात, ज्या गोष्टी पिकवतात, त्याच गोष्टी इसवी सन पूर्व हजार ते दीड हजार वर्षाआधी त्यावेळेसच्या शेतकऱ्यांनी पिकवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आजही इनामगावची शेतकऱ्यांची संस्कृती, शेतकऱ्यांची परंपरा ही त्यावेळेसच्या तत्कालीन शेतकऱ्याशी मिळती जुळती किंवा सुसंगत आहे, हे पुराव्याच्या किंवा उत्खननाच्या माध्यमातून जे पुरावे मिळाले त्याच्या माध्यमातून आणि सध्याच्या परिस्थितीतून आपल्याला सहज लक्षात येतं. हा maharashtra च्या आद्य शेतकऱ्याचं निवासस्थान आहे. पुण्यापासून अवघ्या सत्तर किलोमीटर अंतरावर असणारं हे इनामगाव आपण एकदा तरी निश्चितपणे या इनामगावला भेट द्यायला पाहिजे. तुम्ही सहज सहज चालताना जरी जमिनीकडे निखरून चाललात तरी तुम्हाला त्या संस्कृतीचे अवशेष जमिनीवरच आढळून येतील. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते अवशेष जमिनीवर विखुरले गेलेले आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या अपरिचित गोष्टी ऐकण्यासाठी Zindagi Vasoolच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.